विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांची नात, आवाजाची जादू गायिका, लावणी सम्राज्ञी लक्ष्मीताई नारायणगावकर या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील असून त्यांच्या आईचे नाव भारतीबाई असे आहे. त्यांचे शिक्षण जेमतेम 9वी पास असून त्यांना दोन मुलं आहे. लक्ष्मीबाई 13 वर्षाची असताना कलेचा छंद लागला. त्यांच्या अंगामध्ये हात होय हलवण्याची व संगीतावर अदाकारी करण्याची कला अवगत झाली. मंगलाताई बनसोडे व मालतीताई इनामदार या दोन मावशींनी तिला नृत्य करण्याचे शिक्षण दिले, अदाकारी शिकवली. आता लक्ष्मीबाई चांगलीच बाज झाली आहेत. लक्ष्मीताई खरोखरच अष्टपैलू कलाकार असल्याचे शाहीर खंदारे यांनी आपल्या लेखातून व्यक्त केले आहे. लक्ष्मीताईने मंगलाताई बनसोडे, मालतीताई इनामदार, कलाभूषण रघुवीर खेडकर, विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर व नामवंत तमाशा फडांमध्ये त्यांनी काम करून गाजविले. गणगवळण आणि फारशात बोलापाटाचे काम चांगल्या प्रकारे करतात. खरंच त्या अष्टपैलू कलावंत आहे. शिवाय त्या वगनाट्यातही काम करू लागल्या असून त्यांनी लग्नाआधी कुंकू पुसले, माहेरची साडी, मुंबईची केळेवाली, रक्तात न्हाली कुऱ्हाड, शेवटी मला जीव लावा इत्यादी वोकनाट्यात काम केले. काही विठाबाई यांची सुप्रसिद्ध लावणी म्हणजे पोटासाठी नाचते मी परवा कुणाचीही ही लावणी सध्या लक्ष्मीताईंनी गाऊन आपल्या अदाकारीने व आवाजाने रसिकांच्या ओठावर कायमची ठेवली आहे. लक्ष्मीताईचे राहणीमान साधे असून रसिकाचे प्रेम, सुखदुःखात सहभागी, कलाकारावरील प्रेम, फड मालकाशी एकनिष्ठपणाने वागणे, खरे बोलणे इत्यादी गुण त्यांच्या अंगी आहेत. लक्ष्मीताई स्टेजवर येतात, रसिक टाळ्या वाजवून शिट्या मारून स्वागत करतात. लक्ष्मीताई म्हणतात की जुना रसिक तमाशा बघत नाही, कारण तमाशाचा जुना बाज होत नसल्याने सध्याचा तमाशा वर्ग फक्त गाणी म्हणतो, त्यामुळे तमाशाचा बाज पहिल्यासारखा राहिलेला नाही, म्हणून जुन्या रसिकांनी पाठ फिरवली आहे. शेवटी त्या म्हणाल्या की कला ही मरेपर्यंत संपणार नाही, परंतु कलाकारांनी व तमाशा फड मालकांनी वगनाट्यातून समाज प्रबोधन केले पाहिजे, तरच ही कला अजरामर राहील. अजूनही रसिक पोटासाठी नाचते मी परवा कुणाचीच ही लावणी आवडीने ऐकतात. आज लक्ष्मीताईचे 40 वर्ष वय असून गेली 27 वर्ष रसिकांची व रंगदेवतेची सेवा करीत आहेत. लक्ष्मीताईंच्या रसिकांची रंगदेवतेची सेवा घडो, त्यांचे नाव महाराष्ट्रात झळकत राहो, त्यांना उदंड आयुष्य लाभो असे शाहीर खंदारे यांनी आपल्या लिहिलेल्या लेखातून म्हटले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.